श्री गुरुदेव दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, माझ्या भक्तिमती माता भगिनींना, एकाने असं विचारलं की मंत्र जी आपण साधना करतो तर मंत्र हा सिद्ध अवस्थेमध्ये आला हे असं कसं समजायचं, आपल्याला कसं जाणवलं जाते? तर ज्यावेळेस आपण साधना करतो त्यावेळेस मंत्र सिद्ध झाला आहे आपल्याला कसं जाणवतं, तर त्याचे लक्षण आपल्यामध्ये दिसायला लागतात. त्याचे लक्षण म्हणजे एक असं वाटतंय मनाला की जो समजा आपलं तोंड बंद आहे, पण तरी आपल्याला असं जाणवतं की आपल्या आतल्या आत एक तो मंत्र जो आहे तो स्वतः चालू आहे, तो जाप चालू आहे, हे असं जाणवायला लागतं. आणि अंतरी असं आनंद वाटायला लागतो, अंतरी असं शांत झाल्यासारखं वाटतं आणि आपला एक क्रोध जो असतो एकदम कमी होतो. आपण एक सकारात्मक विचार करायला लागतो आणि नेहमी असं वाटतं की दत्तप्रभू हे आपल्या सोबत आहेत, दत्तप्रभू येथे उपस्थित आहेत आणि मनी हे आनंद वाटायला लागतो हमेशा. हे जे असं वाटतं माणसाला तर तेव्हा समजून घ्यायचं की आपला हा मंत्र सिद्ध झाला आहे, होत आहे. हे लक्षणं आपोआप जाणवायला लागतात, आपल्या अंतरी निर्माण होतात, हे लक्षात ठेवा. याच्यावरून समजून घ्यायचं की हा मंत्र सिद्ध होत आहे.